नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, संबंध झाल्यावर पत्नीस काय करणे आवडते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, तिला मिठीत घेऊन रोमांस करणे आवडते. प्रश्न पुढचा आहे, महिला एकाच झटक्यात संपूर्ण अवजार केव्हा आत घेते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, भरपूर उत्साहित व उत्तेजित होते त्यावेळेस संपूर्ण अवजार आत घेते. प्रश्न पुढचा आहे, मच्छर कोणत्या ब्लड ग्रुपला जास्त चावते? A A group, B B group, C O group, D AB group. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी ओ ग्रुप. प्रश्न पुढचा आहे, मुलींना किती इंच असलेला बाबूराव आवडतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 7 ते 8 इंच असलेला. प्रश्न पुढचा आहे, माणसाचे डोळे किती किलोमीटर लांब बघू शकतात? ए 10 किमी, बी 20 किमी, सी 30 किमी, डी 50 किमी. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी 20 किमी.